सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करीत आज मंगळवारी सकाळी पहाटेच्या सुमारास एक एक शिवप्रेमी किल्ले प्रतापगडावर कूच करीत होता. निमित्त होते प्रतापगडावर साजऱ्या होणाऱ्या शिवप्रताप दिनाचा. किल्ले प्रतापगडावर शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अनेक घटनांच्या साक्षीदार असणाऱ्या किल्ले प्रतापगड आज शिवमय झाला होता. प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाशी दोन हात करत याच गडावर खानास संपवून प्रताप गाजवला होता. यामुळे या दिवसाला खूप मोठं महत्त्व आहे. आज शिवप्रताप दिन सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने साजरा करण्यात आला. सकाळी किल्ले प्रतापगडावरील भवानी मातेची पूजा झाल्यानंतर शिवप्रताप दिन सोहळ्यास प्रारंभ झाला. यानंतर मानाच्या पालखीची मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी भगव्या ध्वजाचे स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासनाच्या वतीने ध्वजवंदन करण्यात आले. छत्रपतींची शिवमूर्ती असलेल्या या पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह प्रांत तहसीलदार आणि उपस्थित मान्यवर या मिरवणुकीत सहभागी झाले होते. या मिरवणुकीत पंचक्रोशीतील जिल्हा परिषद शाळेच्या मुलामुलींचे लेझिम, तुताऱ्या, काठीवर चालणारी मुले, आई भवानी मातेचा व शिवरायांचा जय जयकार करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घोषणांनी मिरवणूक मार्ग दुमदुमून गेला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.